आता एक मोठी बातमी समोर येते आहे. कोपरगाव तालुक्यात बिबट्याची दहशत कायम असल्याचं पाहायला मिळतंय. कोपरगाव तालुक्यातील टाकळी परिसरात दोन निष्पाप जीवांचे बळी घेणाऱ्या नरभक्षक बिबट्याला वनविभागानं ठार केलं असलं तरी कोपरगाव तालुक्यामध्ये बिबट्याचा धोका अजूनही पूर्णपणे टळलेला नाहीये. मंगळवारी संध्याकाळी पुन्हा एकदा माहेगाव देशमुख परिसरात बिबट्यानं दुचाकीवरील पती पत्नीवर हल्ला करत त्यांना जखमी केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. कोळपेवाडी येथील भाऊसाहेब वाघडकर हे आपल्या पत्नीसह दुचाकीवरून कोपरगावकडे जात असताना मारुती मंदिराजवळ दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक झडप घातली. या हल्ल्यामध्ये दोघांच्या पायाला दुखापत झाली असून त्यांना उपचारासाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. दरम्यान तालुक्यात सध्या ऊसतोडीचं काम सुरू असल्यानं परिसरातील ऊसाचं मोठं क्षेत्र आणि झाडं झुडपं बिबट्यांसाठी सुरक्षित आडोसा बनत असल्याचं वन विभागानं सांगितलंय. यामुळे बिबट्या अधिक प्रमाणात मानववस्तीच्या जवळ दिसण्याची शक्यता वाढली आहे. तर कोपरगाव तालुक्यातील सर्वच बिबटे नरभक्षक झाल्याचा प्रश्न नागरिकांना पडला असून वनविभागानं लवकरात लवकर ठोस उपाययोजना करून त्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होतीये.
आम्ही कोपरगावला येत होतो दवाखान्यामध्ये. मला साखर आहे, साखरेमुळे त्रास व्हायला लागला म्हणून वाघडकरकडे यायचं होतं मला. ते मायगाव देशमुखच्या घरापाशी ना ते लगेच डायरेक्ट आलं, लगेच मोठ्या डरकाळ्या फोडल्या त्यांनी. हा, आ- आम्ही मोटरसायकली होतो. ते आमचे म- माल हा मिस्टर ना मी होते. हा हा कोपरगावला येत होतो. येता येता लगेच त्यांनी ते जसं मधून निघला का तसे डिरकळी फोडल्यानंतर लगेच डायरेक्ट पाय धरला. चालू गाडीवर पाय धरला. पाय धरल्यानंतर ही चालूच गाडी ठेवा म्हणलं. मग मी म्हटलं चालू ठेवा, हे काय झालं? मी मागं फिरून पाहते तर बिबट्या.